कळवण तालुक्यातील मोहबारी येथे डोंगरादेव उत्सव मोठ्या आनंदात पार पडला. आदिवासी समाजाची स्वतंत्र जीवनशैली दर्शवणारा सण म्हणजे बाह्या आदिवासी भागात डोंगरादेव या उत्सवाची सुरुवात झाली होती. या उत्सवात मुधानी भगत, कथेकरी भगत पूजा विधिवत मांडण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावतात. यानंतर पावरी या वाद्याच्या सुरात अप्रतिम नृत्य आविष्कार घडवत असतो. माऊल्यांना दिशा देण्यासाठी व सांभाळण्यासाठी समूहातील ज्येष्ठ व्यक्तींची निवड खुट्या म्हणून केलेली आहे. या काळात जमा केलेली शिदा राखण्याचे काम कोठारी करत असतो. हा सण आमच्या स्वतंत्र जीवनशैलीचे दर्शन घडवणारा अनोखा उत्सव. आमच्या सांस्कृतिक जीवनाची चुणूक यातून पाहायला मिळते. घोडा, काठी, पावरी, बांबूचा खरारा, टाळ्यांचा नाद, तोंडातून निघणारा भुर्श व भुर्श असा आवाज त्यातच लयबद्ध परिसरात घुमत असतो. आम्ही ज्या पर्वतराईच्या सानिध्यात आहेत तोच पर्वत निसर्ग आमच्या सर्व प्रकारच्या गरजा पूर्ण करतो. त्याची आराधना करून कुटुंबात व गावात सुखसमृद्धी नांदावी व अभय मिळावे या हेतूने सर्व गावकरी मिळून डोंगरा देवाकडे साकडे घालतात. रानशिवार, गावशिवार व घरशिवार या देवतांची पूजा केली जाते व डोंगरादेव उत्सव विधिपूर्वक व कुठलीही अडचण न घेता व्यवस्थित पार पडण्यासाठी गावातील ज्येष्ठ व्यक्ती पूर्णवेळ हजर राहतात व माऊल्यांना जेवणामध्ये फक्त उडदाचे वरण, नाचणीची भाकरी, बाजरीची भाकर दिली जाते व रोज थोंबाजवळ थाळी वाजवून कथा सांगितली जाते. देवतांना विनवणी करून सुखसंपदा मागवतो व नंतर पावरीच्या नादावर फिरकीचे समूह नृत्य करत सात ते आठ दिवस जागरण करून उत्सवाला रंगत आणतो. सहा ते सात रात्र गावातच मुक्काम असलेल्या माऊल्या पौर्णिमेच्या रात्री रानखळीवर जाण्यासाठी निघतात. या दिवशी सायंकाळी चार ते पाच वाजेच्या सुमारास विधिपूर्वक थोंब उपटला जातो आणि निसर्ग देवताशी एकरूप झालेले सर्व गावकरी भावनाशील झालेले असतात. या उत्सवात शेवटचा दिवस म्हणून रानखळी असे संबोधले जाते. रानखळी गौळ गडच्या ठिकाणापासूनच जवळच ठेवलं जातं. यानंतर गौळ येथे प्रवेश करून पर्वतराजाची आराधना केली जाते. डोंगरा देवाला दही, डाळ्या, लाह्या, पोळ्यांचा नैवेद्य दाखवला जातो. दर्शन घेऊन सर्वच माऊल्या व लोक गावाच्या बाहेर नाणीखळी व धानीवर थांबतात. येथे वारे मोडणे हा विधी पार पाडला जातो. अंगात वारे घेऊन संकल्प करून चूक भूल माफ कर अशी प्रार्थना केली जाते. अशा प्रकारे डोंगरादेव हा सण आदिवासी समाजामध्ये मोठ्या उत्साहात ऐक्याची भावना व चैतन्य मनामनात निर्माण करून केला जातो. कार्यक्रमाची गावकरी एकत्र येऊन सांगता होते. नाशिक लोकशाही न्यूजसाठी उपसंपादक बाजीराव नाना खैरनारसह प्रतिनिधी शाहू चव्हाण, कळवण.